नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर गावरान कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांसाठी औषध म्हणून आपण देशी दारूचा काय वापर करू शकतो? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय गावरान कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांसाठी औषध म्हणून आपण देशी दारूचा या ठिकाणी वापर करू शकतो? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनामध्ये काय औषध म्हणून कोंबड्यांसाठी आपण देशी दारूचा वापर करू शकतो? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण देशी दारूचा वापर कोंबड्यांसाठी आजार दूर करण्यासाठी औषध म्हणून करू शकतो? या प्रश्नाचं आज तुम्हाला सविस्तर उत्तर दिलं जाणार आहे की जी दारू आपण त्या ठिकाणी अपायकारक म्हणतो, काय ही दारू आपल्या कोंबड्यांसाठी उपायकारक आहे?
ज्या ठिकाणी आपण विचार करतो की खेड्यामध्ये कोंबड्यांवरील आजार दूर करण्यासाठी आजही आपले आदिवासी बांधव, आजही आपले असणारे बंजारा बांधव या ठिकाणी देशी दारूचा वापर कोंबड्यांवरील आजार घालण्यासाठी औषध म्हणून करतात. मग अशा परिस्थितीमध्ये कोणत्या डॉक्टरनं आणखीन सुचवलं नाही, कोणत्या केमिस्टनं आणखीन सुचवलं नाही, काय खरं काय खोटं, अखेर देशी दारूचा वापर औषध म्हणून आपण कुक्कुटपालनात करू शकतो काय? या प्रश्नाचा आता सविस्तर उत्तर घेऊया. या प्रश्नाचा अचूक उत्तर तर घेऊच या, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी मी आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आपल्या मनातील बारीक सारीक प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आणि आपल्याला प्रत्येक गोष्ट समजावून सांगण्यासाठी, आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत करण्यासाठी Risingstar parbhani घेऊन आले मित्रांनो एक अनोखी संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो Risingstar parbhani प्रस्तुत या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्या ट्रेनिंग मध्ये सामील होऊन माझा कुक्कुटपालक बांधव उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. या ट्रेनिंग मध्ये आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन केलं जाते. या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये कोंबड्या आणि पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल अचूक मार्गदर्शन केलं जाते. या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये मित्रांनो कोंबड्या आणि पिल्लांवरती आजार आला तर तात्काळ कोणता औषधोपचार करायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जातंय. त्याचबरोबर मित्रांनो हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले कशी काढायची आणि काढलेल्या पिल्लांचं संगोपन व पालनपोषण कसं करायचं याबद्दल देखील मार्गदर्शन केलं जातंय. मग या ठिकाणी मित्रांनो आपल्याला हे तर मार्गदर्शन केलंच जाते, सोबतच आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा मोलाचं सहकार्य केलं जाते. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सहकार्य केलं जाते, ज्यामुळे आमच्या सोबत जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनाखाली कमावत आहेत. मग आपल्यालाही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन होऊन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर संपर्क साधा 8421826262 वर.
जिथं कॉल केला की लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो. एवढी माहिती तुम्ही पाठवली की मित्रांनो त्या ठिकाणी लखन सर तुम्हाला माझा फोन पे आणि गुगल पे नंबर देतील, जो आहे 8265088460, 8265088460. मग हा क्रमांक तुम्हाला मिळाला की तुम्हाला एकच काम करायचं, यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि तुमचा स्क्रीनशॉट आला की अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं रजिस्ट्रेशन होऊन तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन मिळणार आहे त्याद्वारे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. जर खरंच आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर मित्रांनो Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जरूर सामील व्हा. त्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आता लाख मोलाचा तुमचा सर्वात महत्वाचा प्रश्न काय, गावरान कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांवरील आजार दूर करण्यासाठी औषध म्हणून देशी दारूचा वापर करता येऊ शकतो काय? सर्रास एक गोष्ट बघितली असेल मित्रांनो की गाव खेड्यामध्ये ज्या वेळेस आपले आदिवासी मित्र आहेत, बंजारा मित्र आहेत, या ठिकाणी जे की आपण बघितलं मित्रांनो खेड्यामध्ये कोंबड्या सांभाळतात त्यांना ही गोष्ट माहीत आहे की आजही खेड्यापाड्यामध्ये देशी दारूचा उपयोग केला जातो. म्हणजे आपली कोंबडी गुंगली, आपली कोंबडी अस्वस्थ तिला वाटत असेल तर तात्काळ त्या ठिकाणी तिला देशी दारूचे 2-4 थेंब दिले जातात आणि ज्यामुळे मित्रांनो ती कोंबडी अक्षरशः 2 ते 3 दिवसामध्ये मित्रांनो तंदुरुस्त होते. मग अशा परिस्थितीमध्ये देशी दारू काय औषध आहे का? तर मित्रांनो मी आता सांगतो, कोणता डॉक्टर म्हणला नाही, कोणता या ठिकाणी केमिस्ट म्हणला नाही, कोणी सुचवलं नाही, कोणी लिहून दिलं नाही की बाबा देशी दारू हे एखादं औषध आहे. म्हणजे जर या ठिकाणी आपल्याला देशी दारूचा वापर कोंबड्यांसाठी औषध म्हणून करायचा असेल तर तो आपल्या जोखमीवरती करावा लागेल. पण एक गोष्ट सांगतो अनुभवाने, जर देशी दारूचा कंटेंट बघितला तर याच्यामध्ये अल्कोहोल आहे. अल्कोहोलचा वापर जर आपण योग्य प्रमाणामध्ये केला तर 100% कोंबड्यांसाठी याचा उपाय होणार, हे औषध म्हणून कोंबड्यांसाठी उपयोगाला येणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, जर कुक्कुटपालनामध्ये आपण योग्य प्रमाणामध्ये देशी दारूचा वापर केला तर 100% हे कुक्कुटपालनातील एक औषध बनवू शकतंय. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय की देशी दारू हे जे आहे मित्रांनो या ठिकाणी आपल्या गावरान कुक्कुटपालनातील 100% औषध कोंबड्यांसाठी बनू शकतंय.
पण एक सांगतो, आत्ताही कोणता डॉक्टर म्हणला नाही, कोणता केमिस्ट म्हणला नाही, हे आपण आपल्या रिस्कवर जुने जाणते लोक करतात म्हणून त्यांच्या अनुभवानुसार करू शकतो. जर काही प्रमाणात आपली कोंबडी आजारी असेल, लवकर स्वस्थ होत नसेल तर आपण 1 लिटर पाण्यामध्ये समजा 5 ते 7 ml पर्यंत देशी दारू टाकून दिली तर याचा फायदा होतो. काही जण डायरेक्ट 2-3 थेंब पाजतात, यानंही फायदा होतो. पण हे सगळं आपल्या जोखमीवर करायचे. पण एवढी गोष्ट खरी आहे की या उपायाचा फरक 100% पडतो जर वापर योग्य प्रमाणात असेल तर. म्हणजे या सर्व प्रश्नांचं उत्तर काय की देशी दारूचा वापर योग्य केला तर हे कुक्कुटपालनात 100% औषध म्हणून काम करू शकते. अशाच पद्धतीची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, ज्या माहितीचा वापर करून आजही कित्येक गावरान कुक्कुटपालक बांधव या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्यालाही या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायाला निवडून कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी मित्रांनो संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. या क्रमांकावरती कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांचे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही व्हॉट्सअपला पाठवली की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 82508847 8265088460 पाठवतील. हा नंबर तुम्हाला मिळाला की तुम्ही तात्काळ मित्रांनो या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे तुमचं होईल 100% रजिस्ट्रेशन. आणि अवघ्या 500 रुपये या मासिक शुल्कावरती या व्यवसायामध्ये मित्रांनो आमचं मार्गदर्शन प्राप्त करून आपण 100% कमावू शकता लाखोंचा निव्वळ नफा. जर खरंच आपल्याला ही गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून कुठेतरी लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा, ज्यामुळे आपलं नशीब पालटल्याशिवाय राहणार नाही. याबरोबरच मित्रांनो आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर मोफत सामील व्हायचं असेल तर मित्रांनो आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवावा लागेल. एवढं तुम्ही केलं तर मित्रांनो तुमचं तात्काळ त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये प्रवेश मिळेल आणि मोफत तुम्हाला या सुविधांचा लाभ होत राहील. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या प्रश्नाचं उत्तर की गावरान कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांसाठी देशी दारू हे औषध म्हणून आपण प्रमाणामध्ये वापरू शकतो. तर मित्रांनो ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आणि शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.